करिअर ब्रेक घेणं म्हणजे तुमच्या आयुष्यातला एक मोठा निर्णय, पण त्यासोबत येणारी आर्थिक आव्हानंही तितकीच मोठी असू शकतात. उत्पन्न बंद होतं, पण खर्च काही कमी होत नाही. मग काय कराल? पहिलं, आधीच प्लॅनिंग करा. करिअर ब्रेक घ्यायचं ठरवलं की आधीच एक ब्रेक फंड तयार करा. यात तुमच्या किमान सहा महिन्याचे खर्च झेपतील इतकी रक्कम असावी. दुसरं, बजेटिंग करा आणि खर्चावरती कंट्रोल ठेवा. ब्रेकच्या दरम्यान फक्त गरजेच्या वस्तूंवरतीच खर्च करा. छोट्या छोट्या बचती मोठा फरक करतात. तिसरं, करिअर ब्रेक म्हणजे सुट्टी नाही, ही संधी आहे नवीन कौशल्य शिकण्याची, नेटवर्किंग करण्याची, स्वतःला अपडेट करण्याची. यामुळे पुन्हा कामावरती रुजू होणं सोपं जातं. आता करिअर ब्रेक घेण्याची भीती वाटणार नाही ना? तर मग हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करा. Follow me and subscribe for the channel.